सरकारी अधिकाऱ्यांसाठी एक नियम आहे, त्यांना जर एखाद्या गुन्ह्यात अटक झाली तर तत्काळ त्यांचं निलंबन केलं जातं. मात्र राजकीय पदावरती असलेल्या आणि घटनात्मक पदावर असलेल्या राजकारण्यांसाठी असा कोणताही नियम आतापर्यंत नव्हता. काही दिवसांपूर्वी दिल्लीचे मुख्यमंत्री असताना arvindkejriwal 6 महिने तुरुंगात होते, मात्र ते तुरुंगातूनच सगळा कारभार चालवत होते. तामिळनाडूचे एक मंत्रीसुद्धा काही महिने तुरुंगात राहिले, मात्र त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेणं टाळलं आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली की राजकारण्यांसाठी काही नियम आहे की नाही. यानंतर एक घटना दुरुस्ती संसदेत आणण्यात आली आहे. मोदी सरकारने अमित शहा यांच्या माध्यमातून, अमित शहा यांच्या मंत्रालयामार्फत 130वी घटना दुरुस्ती आणली आहे आणि त्या अंतर्गत पंतप्रधान असो किंवा मुख्यमंत्री किंवा एखादा कॅबिनेट मंत्री, त्यांचं थेट आपोआप निलंबन केलं जाईल ते त्यांच्या अटकेच्या 30व्या दिवशी. हा कायदा काय आहे, याच्यावर नेमके आक्षेप काय घेतले जात आहेत आणि हा कायदा खरंच यायला हवा का, हेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. अमित शहानी जे विधेयक आणलंय त्या विधेयकावरती विरोधकांचा आक्षेप आहे आणि देशात भीतीचं वातावरण तयार करणारं हे विधेयक असल्याचं या विरोधकांचं म्हणणं आहे. कारण की बिगर भाजपा शासित जे राज्य आहेत त्या राज्यातलं सरकार केंद्राकडून कधीही पाडलं जाऊ शकतं आणि या विधेयकाचा एक शस्त्र म्हणून वापर केला जाऊ शकतो अशी भीती विरोधकांना आहे. पण या विधेयकात तरतुदी काय आहेत? पहिली ठळक तरतूद आहे ती म्हणजे पंतप्रधान असेल किंवा मुख्यमंत्री किंवा एखाद्या राज्याचा कॅबिनेट मंत्री असेल किंवा राज्यमंत्री, त्याला जर अटक झाली आणि त्या गुन्ह्याचा शिक्षाचा कारावास जो आहे 5 वर्षांपेक्षा जास्त असेल तर अटकेच्या 30 दिवसानंतर आपोआप त्याचं पद रिक्त होईल. या 30 दिवसामध्ये जर एखाद्या राज्याचा मंत्री असेल तर मुख्यमंत्र्याला त्याचा राजीनामा घ्यावा लागेल, मंत्री असेल किंवा मुख्यमंत्री असेल तर राज्यपालांना मुख्यमंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागेल, तोही 30 दिवसांच्या आतमध्ये. आणि स्वतः पंतप्रधान असतील तर राष्ट्रपतींना सुद्धा पंतप्रधानांचा राजीनामा 30 दिवसांच्या आतच घ्यावा लागेल, अन्यथा 31व्या दिवशी ते पद आपोआप रिक्त होईल अशी घटना दुरुस्तीच या विधेयकामार्फत केली जाते. अर्थातच सरसकट गुन्ह्यांसाठी हे विधेयक, हा कायदा, नवा कायदा लागू नसेल तर हा कायदा फक्त ज्या गुन्ह्यांमध्ये 5 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा आहे त्यासाठीच लागू असेल. आता यातली विरोधकांची भीती आहे ती म्हणजे ईडीच्या गुन्ह्यामध्ये विशेषतः 7 ते 10 वर्षांची शिक्षा असणारे बरेच गुन्हे आहेत. PMLA अंतर्गत जर अटक झाली तर महिनोमहिने कारावास भोगावा लागतो आणि त्यानंतर राजीनामा तातडीने द्यावा लागेल. याचं एक उदाहरण घ्यायचं म्हणजे दिल्लीत, म्हणजे यावर्षी भाजपचं सरकार आहे, पण गेल्या वर्षी, गेल्या 2 वर्षापूर्वी जेव्हा दिल्लीचे मुख्यमंत्री असताना arvindkejriwal यांना अटक झाली तेव्हा ते 6 महिने तुरुंगात होते.
तरीसुद्धा arvindkejriwal यांनी राजीनामा देण्यासाठी नकार दिला. शेवटी काही दिवसांसाठी त्यांनी राजीनामा दिला खरा, पण तोही सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर त्यांना राजीनामा देण्याची वेळ आली. पण तोपर्यंत 6 महिने तुरुंगातून ते कारभार चालवत होते. त्यांनी राजीनामा देण्यासाठी स्पष्ट नकार दिला. या केसमध्ये झारखंडमध्ये सुद्धा असंच झालं. जेव्हा hemantsoren हे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना अटक झाली, मात्र त्यांनी सुद्धा राजीनामा देण्यासाठी नकार दिला. आणि तामिळनाडूमध्ये सुद्धा अशीच घटना घडली. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मंत्र्याचा राजीनामा घेण्यासाठी ईडीच्या अटकेनंतरही नकार दिला. यानंतर मुख्यमंत्री आणि राज्यपालांचे खटकेसुद्धा उडाले. मात्र वेगवेगळ्या राज्यात या घटना घडत असतानाच केंद्राने हे विधेयक आणलंय आणि याचा वापर बिगर भाजप शासित राज्यातल्या सरकारांना टार्गेट करण्यासाठी केलं जाऊ शकतो असा विरोधकांचा दावा आहे. खरं तर कायद्याचा धाक राहण्यासाठी आणि घटनेचं पालन करण्यासाठी अधिकाऱ्यांसाठी हा नियम आधीच लागू आहे. अधिकाऱ्याला जर अटक झाली तर त्याचं पद तातडीने जातं आणि त्याला अटकेच्या दुसऱ्या दिवशीच त्याचं सस्पेन्शन, त्याचं निलंबन केलं जातं. राजकारण्यांसाठी हा नियम लागू नव्हता. विशेषतः जे राजकारणी जे घटनात्मक पदांवर बसलेले आहेत, पंतप्रधान पद असेल, मुख्यमंत्री पद असेल आणि मंत्रीपद असेल, तर या पदावरच्या मंत्र्यांसाठी, मुख्यमंत्र्यांसाठी हे नवं विधेयक आणलं गेलं आहे. घटना दुरुस्ती करून त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. जम्मू काश्मीरसाठी एक स्वतंत्र विधेयक आहे, कारण जम्मू काश्मीर हा एक स्वतंत्र राज्य आहे, युनियन टेरिटरी आहे. बाकी जे केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र विधेयक आणलं गेलं आहे. असे 3 विधेयकं एकूण संसदेत सादर केली जाणार आहेत. मात्र ही विधेयकं सादर करण्यापूर्वी थेट ती बहुमताच्या जोरावर मंजूर करून घेतली जाणार नाही आहेत, तर जी 31 सदस्यांची दोन्ही सभागृहाच्या सदस्यांची जी समिती आहे, ज्याला जॉईंट पार्लमेंटरी कमिटी म्हणजेच संसदेची संयुक्त समिती असं म्हणतात, त्या 31 सदस्यांच्या समितीमध्ये याचं मत घेतलं जाणार आहे. समितीच्या सदस्यांनी जर सकारात्मक प्रतिसाद दिला किंवा सकारात्मक अहवाल सादर केला संसदेच्या पटलावरती तरच हे विधेयक पास केलं जाईल असं सरकारचं सध्या म्हणणं आहे. त्यामुळे या अधिवेशनात फक्त हे विधेयक अमित शाह यांच्यामार्फत जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे मांडलं जाईल आणि त्यानंतर पुढच्या अधिवेशनात या विधेयकाचा विचार केला जाईल. या विधेयकाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? अशा विधेयकाची खरंच गरज आहे का? या विधेयकामुळे विरोधकांना टार्गेट केलं जाईल का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.